जालना लोकसभा मतदारसंघात फुलंब्री विधानसभा मतदारसंघ येतो. त्या फुलंब्री विधानसभा मतदारसंघातल्या शहरातील महानगरपालिकेचे दहा वार्ड येतात. त्या दहा वार्डातील मुख्य पदाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, प्रशासनातील निवडक अधिकारी यांच्यासमवेत बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. प्रलंबित असलेले कामे व या कामांचा आढावा या बैठकीत घेण्यात आला. या बैठकीमागील हा मुख्य हेतू होता. याबाबत सविस्तर माहिती देत शासनाकडे बदलापूर घटनेकडे कुठलाही राजकीय मुद्दा म्हणून न बघता संबंधित आरोपीला तात्काळ कसे शासन होईल व असे प्रकरण पुन्हा होणार नाही अशा पद्धतीने पुढे गेले पाहिजे अशी विनंती देखील जालना मतदारसंघातील खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी U C N T V न्यूजच्या माध्यमातून केली आहे.
आमच्याकडे नाही बरं का, तुम्ही म्हणा ना आमचीच आहे.
नाही.
साहेब, हे गावठाण नाही, म्हणजे गावठाण नाही.
दोन मिनिटं, दोन दोन मिनिट दोन मिनिटं
नाही नाही त्या त्यांचा कोणाची नाही आहे, तो आपली आहे.
ते आहेच ना तुमची, हा झाली तुमची आजच.
एरियाज म्हणता येईल ते ग्रीन एरियाजमध्ये सुद्धा नवीन पाणी कनेक्शन त्या ठिकाणी दिले जाणार आहे आणि तसेच त्या भागामध्ये ड्राईव्ह.
कामगार येतात रात्रीच्या, त्यावेळेस त्यांच्या पाठीमागे लागतात. असे अनेक कामगारांच्या तक्रारी आमच्याकडे, माझ्याकडे व्हिडिओ शूटिंग सुद्धा आहे त्या कामगाराला मार लागलेला. हा विषय महत्त्वाचा आहे, कारण तुम्ही आतापर्यंत.
आपल्या महानगरपालिकेने जवळजवळ एक आपल्या महानगरपालिकेने जवळजवळ तीनशे सतरा कोटीचं एक काम हाती घेतलेलं आहे रस्त्याचं आणि दुसरं काम शंभर कोटीचं आहे. त्या दोन्ही कामाला गती देण्याचं काम महानगरपालिकेने हाती घेतलं आहे. त्याच्यामध्ये आमच्या दहा वार्डातले पण बरेच कामं त्या माध्यमातून हाती आलेले आहेत आणि त्या कामाला गती देण्याचं काम सुरू केल्यामुळं आता ते लवकरात लवकर पूर्ण होईल अशी अपेक्षा करूया. विशेषतः पावसाळ्यामध्ये काही भागात काळी माती आहे, त्या काळ्या मातीचं काम ते म्हणले आम्हाला दोन महिन्याचा अवधी द्या, पाऊस संपला की मग आम्ही काम चालू करू.
नवीन आराखड्यामध्ये गार्डन वगैरे याच्यासाठी काही राखीव नाही ठेवलेलं आहे?
आहे ना, शंभर टक्के ते कायद्याने नियमित नियमित नाही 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 महा आम्ही नवीन आराखड्याचा अजून विषय वेगळा आहे.
ओके, मग ते विकसित करायचं
आम्ही जुन्याच आराखड्यामध्ये बरेच रिकामे ग्राउंड आणि जागा आहे, तिथं स्पोर्ट्स आणि या गार्डनच्या ॲक्टिव्हिटीज राबवा.
आहे.
जसं मुकुंदवाडीला आहे, प्रकाशनगरला आहे, चिकलठाण्याला आहे, ते लवकरात लवकर करावं अशी विनंती आपण त्यांना केलेली आहे.
स्मशानभूमी
स्मशानभूमी सुद्धा चांगली तयार कशी करता येईल याच्यावरही महापालिकेचे आयुक्त आणि आम्ही एक साधारणपणे लवकरात लवकर त्याच्यावर आपण एक मास्टर प्लॅन बनवावा एका स्मशानभूमीचा, आणि ती एक आयडियल स्मशानभूमी तयार झाली तर तिचा एक पायलट प्रोजेक्ट म्हणून इतर काही स्मशानभूमीमध्ये सुद्धा ते राबवता राबवता येईल का ते बघावं.
त्यांची पाण्याची लाईन.
आणि जी आपली महानगरपालिकेमध्ये समांतर पाईपलाईन आहे पाणी पुरवठ्याची, त्या समांतर पाईपलाईनमध्ये आज ती आपल्या देशामध्ये किंबहुना आपल्या भागात जवळजवळ सगळ्यात मोठी पाईपलाईन आहे, सत्तावीसशे चाळीस कोटी रुपयाची पाईपलाईन, आणि त्याचंही काम जवळपास शहात्तर टक्के पूर्ण झाल्याचा सुतोवाच आज महापालिकेच्या आयुक्तांनी माझ्यासमोर केला आहे. तर आम्ही त्यांना विनंती केली की आता ते लवकरात लवकर संपलं पाहिजे. तर कॉन्ट्रॅक्टरने क जिल्हा आपल्या न्यायाधीशाला म्हणजे कले कोर्टामध्ये आणि महापालिकेला लिहून दिलं, मी डिसेंबर एकतीसपर्यंत ते काम पूर्ण करेन.
तुमच्या भागातले लोक उपोषणाला बसले होते कॉर्पोरेशन समोर पाण्यासाठी.
कशासाठी? हो हो,
त्या.
हं.
तर आमचं बोलणं झालं महा महानगरपालिकेच्या आयुक्ताशी. आयुक्तांनी सांगितलं माझी टीम मी तिकडे व्हेरीफाय करायला पाठवतो आणि आता जर काही पाणी देता आलं तर निश्चितपणाने देऊ, पण आताचं पाणी जे देणं आहे ते तुमच्या घरी येणारं पाणी कमी करायचं, यांच्या कमी करायचं, यांच्या कमी त्या कॉलनीला द्यायचं, असा तो प्रताप आहे.
झालं ते महानगरपालिका साहेबाचं बोलणं झालं.
बघू जितक्या लवकरात लवकर करते. बोलणं झालं महापालिकेच्या आयुक्ताशी आलेलं आहे दोन हजार एकोणावीसला, मग ते क्लेम करतील की आम्हाला शिवसेनेची सिल्लोडची जागा आमची आलेली आहे, आम्हाला द्या, असं होऊ शकतं ना.
बरोबर. हं, हं. होऊ शकतं.
प्रत्येक ठिकाणी शिवसेना वेगळं मागणी करेल, राष्ट्रवादी वेगळी करेल, काँग्रेस वेगळं करेल, आणि याच्यावर जी कमिटी बसली याच्यावर साधारण एक प्रस्ताव तयार होईल आणि तो प्रस्ताव त्यांच्या वरिष्ठाकडे जाईल, त्याचा प्रस्ताव अजून वरच्या लोकांकडे जाईल आणि मग फायनल होईल.
हं, हं.
असं
जालन्यातील महावितरण अध्यक्ष जे आहे, अध्यक्ष अभियंत्यावरती भ्रष्टाचार मोठे आरोप झाले. या ठिकाणी मोठे आंदोलन सुद्धा संघटना करण्यात पुरावे सुद्धा सापडलेले आहे, खोटी बिलं काढण्यात आलेली आहे. एक समिती बसवण्यात आली होती महावितरणाकडून, त्यामध्ये सुद्धा ते दोषित झालेले आहे. मात्र ज्या निलंबनाची कोणतीही कारवाई सध्या होत नाही त्यांच्याकडून. तुमच्या मतात जालन्यामधले.
त्या प्रकरणामध्ये सगळा अभ्यास करून मी निश्चितपणाने त्यांचे जे वरिष्ठ आहे त्यांना पत्र लिहून त्यांना तात्काळ निलंबित करण्याचे आमच्याकडून मागणी होईल.